छात्राध्यापक मित्रांनो, आपण सर्वजण भावी शिक्षक आहात आणि त्यामुळे शाळा आणि समाज व आपण एकमेकांशी काय असतो, जोडलेले राहणार आहोत. म्हणून लिंग आणि लिंगभेद हा विषयाचा अभ्यास आपणाला असायला हवा. त्यामुळेच B.Ed अभ्यासक्रमामध्ये ह्या ज्या काही चौथ्या सत्रामध्ये आपण शिकत आहात यामध्ये लिंग, शाळा आणि समाज हा विषय आपल्याला अभ्यासात आहे. मग या विषयातील हे पहिले प्रकरण, ज्या प्रकरणाचं नाव लिंग भेदभाव एक समस्या असून यामध्ये आपण पुढील चार घटकांचा पुढील जे उपघटक आहेत त्याचा अभ्यास करणार आहोत. त्यामध्ये आपण पहिला घटक जो आहे लिंग भेदभाव एक समस्या आणि दुसरा घटक आहे बघा पितृसत्ताक पद्धत म्हणजेच पितृप्रधान पद्धत, या पद्धतीविषयी अभ्यास करणार आहोत. आता या मुद्द्यांचा अभ्यास करणार असताना त्यापूर्वी मला तुम्ही सांगा की लिंग म्हणजे काय? समोरून विद्यार्थी उत्तर देतोय. अगदी बरोबर, खूप चांगल्या पद्धतीने उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्ही केलेला आहे. आता मला सांगा, हे लिंग म्हणजे काय हे तुम्ही तुमच्या शब्दात सांगितलं, परंतु लिंग भेदभाव म्हणजे काय ते तुमच्या शब्दात तुम्ही मला सांगा. परत विद्यार्थी उत्तर देणार आणि त्यावेळेस पण छान प्रयत्न केला आणि बरोबर आहे. तर बघा, थोडक्यात लिंग म्हणजे ज्यामुळे कोणतीही व्यक्ती स्त्री किंवा पुरुष म्हणून ओळखली जाते त्याला आपण काय म्हणणार, लिंग असे म्हणणार. तसेच दुसरी व्याख्या आपण अशी सांगू शकतो, ज्यामुळे स्त्री किंवा पुरुष होण्याचा बोध होतो त्यास लिंग असे म्हणतात. हे तर तुमच्या लक्षात आलेलं आहे आणि तुम्ही ते सांगितलं सुद्धा आहे. आता बघा, ह्या गोष्टी लिंग म्हणजे हे आपल्या लक्षात आलं, परंतु हे लिंग भेदभाव कशा पद्धतीने या समाजामध्ये होत असतो, आपण या शैक्षणिक जीवनामध्ये वावरत असताना, शाळेमध्ये तुम्ही येत असताना, विद्यालयामध्ये शिक्षण घेत असताना किंवा आपल्या घरामध्ये, आपल्या आसपासच्या परिसरामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला लिंग भेदभाव जाणवतो, ती एक मोठ्या प्रकारची, एक प्रकारची मोठी समस्याच आहे आणि त्या समस्येचा अभ्यास आपण या ठिकाणी आज या प्रकरणातून करत आहोत. बघा, भारत, आपण कुठे राहतो तर आपण भारतात राहतो हे तुम्हाला माहिती आहे. आपला देश भारत देश आहे आणि भारत हा एक मोठ्या लोकसंख्येचा देश आहे. म्हणजे इथे विविधता आहे असं आपण दररोज म्हणतो, नेहमीच आपल्या बोलण्यामध्ये ते वाक्यप्रयोग असतात आणि भारतात अनेक स्तरावर आपल्याला ती विविधता दिसून येते. जशी भाषा असेल, तुमची राहणीमान असेल, तुमचं वागणं बोलणं, सगळ्याच गोष्टींमध्ये, संस्कृती, तुमचे आचार विचार, सर्वच प्रकारामध्ये आपल्याला विविधता दिसून येते. म्हणजे थोडक्यात काय असतं तर जवळजवळ जी भारतातली लोकसंख्या आहे ती त्यापैकी निम्मी संख्या ही स्त्रियांची आहे. हे तर आपल्याला माहिती आहे, कारण आपण दरवर्षी दर 10 वर्षांनी जनगणना करतो. मागील 2011ला नाही झाली, आता ती व्हायची बाकी होती, 11 नंतर 21 मध्ये नाही झाली, पण ती व्हायची आहे. ठीक आहे, असो. आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की लिंग भेदभाव म्हणजे काय, तर भारतामध्ये ही जी काही स्त्रियांची संख्या आहे ती पुरुषांच्या तुलनेत 50% आहे हे आपल्याला सांगता येतं, म्हणजे निम्मी म्हणजे अर्ध्या प्रकारात आहे. तर बघा, स्वातंत्र्य मिळून आज जवळपास 75 वर्ष म्हणजे 77 वर्ष होत आहे.
परंतु तरी सुद्धा एवढ्या वर्षानंतर सुद्धा आजही आपल्या समाजामध्ये स्त्रियांना पाहिजे तसा दर्जा प्राप्त झालेला नाही. मग आता तुम्ही प्रश्न करणार की सर, स्त्रियांना जर दर्जा प्राप्त झाला नाही तर मग आज सर्व क्षेत्रामध्ये स्त्रिया दिसतात आहे. नक्कीच तुमचं बरोबर आहे, परंतु बघा, शिक्षणात ज्या सुधारणा व्हायला हव्या होत्या, ज्या सुधारणा व्हायला पाहिजे, तशी आजही झालेली आपल्याला दिसत नाही स्त्रियांच्या बाबतीमध्ये. बघा, साधा उदाहरण बघा, आता तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल, तुमच्या शेजारच्या कुटुंबामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असेल. मग आपण शहरात राहतो, तुम्ही शहरात राहता, त्यामुळे तुमच्याकडे तसं नाही, परंतु ग्रामीण भागात जर तुम्ही बघितलं, एक मुलगा आणि एक मुलगी दोन जर एका कुटुंबात असतील तर मुलांनी काही मागणं केलं, एखादी वस्तू मागवली तर अगोदर त्याचा हट्ट पुरवलं जातं, मुलीच्या आणि मुलाच्या त्या गोष्टी मिळून भागवतात. मुलीला बऱ्याच वेळेस तिच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. म्हणजे आज बऱ्याच प्रकारे समाज हा पुढारलेला आहे, परंतु ही गोष्ट नक्कीच जाणवते. याला तुम्ही सहमत आहात की नाही? विद्यार्थी उत्तर द्या मला, हो आहे किंवा नाही, ठीक आहे, त्यांच्या त्यांच्या परीने ठीक आहे, बरोबर. पण जास्तीत जास्त बघा, तुम्ही एवढ्या जणांनी तुम्ही उत्तरं दिली, तुमच्यापैकी बहुतेक 60% जास्त लोक हेच म्हणताय की खरंच सर, मुलींच्या बाबतीमध्ये थोडासा तसा विचार होतो. म्हणजेच थोडक्यात यातून काय दिसून येते, तर हेच दिसून येते की पूर्वीच्या काळामध्ये, खरं तर आता पूर्वीच्या काळामध्ये चूल आणि मूल अशा पद्धतीने एवढ्या पुरता स्त्रीला मर्यादित समजलं जात होतं, हे तुम्हाला माहिती आहे. परंतु आज अनेक क्षेत्रात आपण पाहतोय महिला पुरुषांच्या बरोबरीने आहे. मग त्याची उदाहरणं तुम्ही देऊ शकता का? सांगा बरं. विद्यार्थी बहुतेक प्रतिभाताई पाटील असणार, इंदिरा गांधी पंतप्रधान, अशी बरीचशी उदाहरणं, कल्पना चावला वगैरे वगैरे भरपूर उदाहरणं त्यांच्या पद्धतीने ते देणार. अगदी बरोबर, छान उत्तर देता तुम्ही आणि चांगला प्रयत्न केलेला आहे, अगदीच नक्की बरोबर आहे तुमचं. तर याच पद्धतीने आपण बघतो की बऱ्याच क्षेत्रामध्ये पुरुषांबरोबर महिला आहेत, परंतु प्रगतशील आणि सभ्य समाज जर घडवायचा असेल, बघा, प्रगतशील आणि सभ्य समाज जर घडवायचा असेल तर तिथे स्त्रियांच्या स्थितीचाही विचार केला जातो. म्हणून आता लिंगभेद हा समाप्त करून स्त्रियांच्या शिक्षणाच्या बाबतीत सुधारणा केल्या पाहिजे. स्त्रियांच्या शिक्षणाच्या बाबतीत सुधारणा करायला पाहिजे. म्हणून तर बघा, शैक्षणिक धोरण आपलं 1968 असेल, 1988चं असेल आणि आत्ताचे 2020चं सुद्धा शैक्षणिक धोरण, त्यामध्ये स्त्रियांच्या विकासावर जास्त भर दिलेला आहे. स्त्रियांच्या विकासात, शिक्षणामध्ये त्यांच्या विकासाचा भर तर आहेच, परंतु त्यांचा सर्वांगीण विकास आणि त्या समाजाशी त्यांचा जो संबंध येतो त्या अर्थाने बऱ्याचशा गोष्टी या आपल्या शैक्षणिक धोरणांमध्ये आखलेल्या आपल्याला दिसून येतात. म्हणून लिंगभेद हा आता बघा, आपण शिकतोय लिंगभेदभाव, आणि लिंगभेदभाव फक्त भारतातच नाही तर संपूर्ण विश्वातील एक प्रत्येक देशातील, म्हणजे विश्वामधील प्रत्येक देशात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आपल्याला हा लिंगभेदभाव जाणून येतो, दिसून येतो. याचा अनुभव, याचा प्रत्यय आपण विविध प्रकारच्या वृत्तपत्रातून, विविध प्रकारच्या न्यूजपेपरमधून, तसेच आपण आपले जे लोकवाहिन्या असतात, जे काही न्यूज चॅनल असतात, त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारातून आपल्याला जाणवतो, अनेक घटना आपल्या आसपास घडत असतात. म्हणून जर संपूर्ण विश्वातील विश्व प्रगतशील करायचे असेल तर आपल्याला लिंगभेद दूर करून स्त्रियांच्या हिताच्या दृष्टीने काही सुधारणा केल्या पाहिजे आणि ते करणं गरजेचं आहे. त्याची सुरुवात कशाने होऊ शकते? तर बघा, निश्चितच त्याची सुरुवात शिक्षणानेच होऊ शकते. कारण